नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण इथं अधिक महिन्यातील जे केलं जातं तर ते आज आपण इथं पुरणाचे धोंडे इथं बनवणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी इथं एक वाटी घेतलेला आहे. तर त्या वाटीमध्ये इथं हरभरा डाळ इथं घेतलेल्या आहेत. तर तुम्ही कोणत्याही हरभरा डाळ हे घेऊ शकता. तर त्याला मी इथं पहिलं कुकरच्या भांडीमध्ये घातलेला आहे. तर ह्याला मी पहिलं एक ते दोन पाण्याने पहिलं स्वच्छ असं धुवून घेणार आहे. तर मी पहिलं हरभरा डाळ आहे तो पहिलं दोन पाण्याने इथं धुवून घेतलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी तुम्ही कमी जास्त घालू शकता किंवा शिजण्यापुरतं घातलात तरी चालेल. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं हळद घातलेलं आहे. हळद नाही घातलात तरी चालेल. हे हळद घातल्यामुळे पुरणाचा कलर आहे तो छान दिसतो आणि माझा गूळ इथं काळा आहे तर त्यासाठी मी हे थोडंसं हळद इथं घातलेलं आहे. ह्याला मी इथं कुकरमध्ये घालून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथं गॅस मोठा ठेवून ह्याला कुकरला लावून घेतलेला आहे. तर इथं कुकरचे शिट्टे झालेले आहेत. तर त्याला मी इथं बाजूला ठेवून दिलेला आहे. त्यानंतर मी इथं गव्हाचं पीठ आता मळून घेणार आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं तुम्ही इथं पीठ आहे तो घेणार घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ आपल्याला थोडंसं घट्टसर इथं मळून घ्यायचं आहे. तर मी इथं पीठ आहे थोडंसं जास्त घेतलेलं आहे कारण त्याचं मी मला नंतर इथं चपातीसुद्धा बनवायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता मी हे किचन what kitchen कट्ट्यावरच मी हे पीठ आहे तो मळून घेत आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही हे परात किंवा कोणत्याही भांड्यामध्ये असं मळून घेऊ शकता. तर मी इथं पहिलं किचन कट्टा पुसून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी हे इथं करत आहे. तुम्ही बघू शकता मी चपाती वगैरे ह्याच्यामध्येच बनवत असते. तर माझं इथं पीठ आहे तो मळून झालेला आहे आणि त्यानंतर ह्याला मी थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्यानंतर एक मिनटभर असं छान मऊसूत करून घेतलेलं आहे. ह्याला एका भांडीमध्ये घालून छान असं ताट झाकून मुरवायला ठेवून द्यायचं आहे. तर साधारण एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर इकडं कुकर देखील थंड झालेला आहे. कुकरची शिट्टी अगदी निघालेला आहे. तर आता आपण हे कुकरचं भांडं आहे तो बाजूला काढून घेऊयात. तुम्हाला इथनं वरनंच दिसत असेल की आपलं हे डाळ आहे तो छान असं मऊसूत शिजलेले आहेत. तर अजून हे गरम आहेत. तर मी तुम्हाला इथं काय काढून दाखवते.
आणि पाणीसुद्धा तुम्ही बघू शकता आपलं कट आहे तो छान असं निघालेला आहे आणि डाळसुद्धा आपल्या इथं शिजलेला आहे. तर एक पाच ते सहा शिट्ट्या मी इथं घेतलेलं होतं. तर खूप जास्त शिट्ट्या नाही घ्यायचं, नाहीतर खूप असं मऊसूत होतील. तर एक पाच किंवा सहा शिट्ट्या मी इथं घेतलेल्या आहेत. तर मी त्यातलं सगळं कट आहे तो बाजूला करून घेतलेला आहे, त्याच्यातलं पाणी. तर आपल्याला ह्याला पहिलं इथं कुक मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथं चाळणीमध्ये चाळून घ्यायचं असेल तर तुम्ही ते चाळणीमध्ये सुद्धा करू शकता, पुरण वाटून घेऊ शकता. तर मी इथं मिक्सरला लावून बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथं एक वाटी हरभरा डाळ घेतलेलं होतं, तर त्याच वाटीने मी इथं एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता गूळ आहे तो थोडंसं काळं झालेलं आहे. त्यासाठी मी इथं हरभरा डाळमध्ये हळद घातलेलं होतं. तर इथं गॅस आहे तो बारीक ठेवलेला आहे आणि ह्याला चमच्याने सारखं असं हलवत राहायचं आहे. तर हे आपलं डाळ आणि हे गूळ आहे तो पहिला इथं पातळ होणार आहे. तुम्ही बघू शकता हे पातळ व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आता इथं पूर्णपणे पातळ झालेलं होतं आणि त्यानंतर थोडं थोडंसं इथं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. ह्याला चमच्याने सतत हलवत राहायचं आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये इलायची पावडर घातलेला आहे, साधारण एक अर्धा चमचा एवढं. तर त्यामध्ये जायफळ फूडसुद्धा होती. तर तुम्ही बघू शकता पुरण आहे तो इथं मी छान असं हलवत गा बारीक गॅसवर इथं घट्ट करून घेतलेला आहे. थंड होण्यासाठी बाजूला ठेवून दिलं आणि त्यानंतर आपल्याला हे पीठ आता आपल्याला एक मिनिटासाठी मळून घ्यायचं आहे आणि त्याच्यातले एक गोळा इथं काढून घ्यायचा आहे. तुम्हाला मोठे किंवा छोटे कसे धोंडे इथं बनवायचे आहेत तसं तुम्ही हे गोळा इथं घ्यायचा आहे. तर मी एक छोटासा गोळा इथं घेतलेला आहे. तर ह्याला आपल्याला पहिलं इथं पीठ लावून किंवा तेल लावून सुद्धा तुम्ही ह्याला असं जसं आपण पारी बनवतो मोदकासाठी तसं इथं बनवून घ्यायचं आहे किंवा लाटण्याने थोडंसं लाटलात तरी चालेल. तर तुम्ही इथं बघू शकता मी कसं त्याला इथं मोठं करत आहे. त्यानंतर मी इथं एक पुरणाचा इथं गोळा इथं घेतलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये ठेवून हे सगळे बाजूनी असं वर घ्यायचं आहे पीठ. तर पीठ इथं जास्त असेल तर तुम्ही इथं काढून घेऊ शकता, कमी असेल तर तिथंच ह्याला चिटकवून घेऊ शकता. तर ह्याला इथं नंतर मी गोल आकार देत आहे.
तर इथं आपलं पुरणाचे धोंडे तळण्यासाठी तयार झालेले आहेत. तर पहिलं आपल्याला इथं सगळे इथं पुरणाचे इथं असलेच गोल गोल पुरणाचे धोंडे इथं बनवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर एकदमच तळण्यासाठी घ्यायचे आहेत. तर साधारण एक पाच ते सहा माझे इथं पुरणाचे धोंडे असं बनवून झालेले आहेत. तर आता आपण ह्याला पहिलं तळून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता मी थोडंसं मोठेच इथं बनवलेले आहेत आणि त्यानंतर मी बाकी सगळे छोटे छोटे बनवलेले आहेत. तर इथं तेल गरम होण्यासाठी मी ठेवून दिलेलं होतं. तेल खूप कडक नकोय, तर हलके असं कडक झालेलं आहे आणि गॅस इथं बारीक ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरच हे आपल्याला एक एक करून घालायचं आहे. तर तुम्ही बघू शकता घातल्यावर लगेच बुडबुडे खूप जास्त आलेले आहेत. तर याला पहिलं इथं हलवून घ्यायचं नाहीये, असंच याला एक दोन ते तीन मिनटं किंवा बुडबुडे कमी होईपर्यंत असंच राहू द्यायचं आहे आणि हे आपल्याला बारीक गॅसवरच करायचं आहे. तर आता साधारण एक दोन मिनटं झालेले आहेत, बुडबुडंसुद्धा कमी व्हायला सुरुवात झालेली आहेत. तर आता आपण थोडंसं ह्याला हलवून घेऊयात आणि त्याचबरोबर हे सगळं ह्याच रंगांवरती येईपर्यंत, तर तुम्ही इथं बघू शकता लाल रंग कसं येत आहे. तर हे सगळ्या बाजूने लाल रंग येईपर्यंत असंच आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि इथं गॅस आहे तो बारीकच ठेवायचा आहे. तर हे तळण्यासाठी साधारण एक पाच मिनटं तरी आपल्याला इथं लागणार आहेत गॅस बारीक ठेवून. तर तुम्ही बघू शकता पुरणाला आहे तो छान असा इथं कलर आलेला आहे. तर आता आपण ह्याला इथं काढून घेऊयात आणि असंच सगळे पुरणाचे धोंडे मी इथं बनवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता काही मोठे काही छोटे असं मी इथं सगळे पुरणाचे धोंडे आहेत तो बनवून घेतलेला आहे. अजून गरम आहेत, तर आता मी तुम्हाला त्यातलं एक काढून दाखवते. तर तुम्ही बघू शकता खूप छान तर दिसत आहेत आणि आतमध्ये तुम्ही पुरणाचं सुद्धा बघू शकता, खूप छान हे आपले पुरणाचे धोंडे घातले झालेले आहेत. तर काही जण ह्याच्यामध्ये दगड घातले घालत असतात छोटे छोटे, तर मी घातलेला नाहीये. जर तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.